कॉलेज जायचं, आबा म्हणले कुठे घ्यायचं ते घ्या बाबा. त्याप्रमाणे मी कॉलेज फिरत तीन चार मित्रांसोबत कॉलेज फिरत गेलो, प्रॉस्पेक्ट आणले पन्नास रुपये शंभर रुपये देऊन. कुठे घ्यायचं मग ह्यो त्या कॉलेजला जातो म्हणून मी त्या कॉलेज जायचं. मग टेक्निकल अकरावी बारावी विद्यामंदिरला ऍडमिशन घेतलं, अकरावी बारावी टेक्निकल केलं. टेक्निकल केलं म्हणजे नोकरी लागते म्हणून टेक्निकल केलं, पण त्या टेक्निकलचा काय अर्थच नव्हता. पुन्हा आणि आठवलं की बाबा इंजिनिअरिंग करायला पाहिजे आपल्याला, मग कुठं नोकरी लागली म्हणून बुधवार कॉलेजला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन व निरोप समारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना डी I जी चंद्रकांत कुंभार म्हणाले, तीस चाळीस वर्षापूर्वी एखादा संदर्भ शोधण्यासाठी विद्यार्थ्यांची पावलं ग्रंथालयाकडं वळायची. मुलं पुस्तकं वाचायची, शिक्षकांचा सल्ला घ्यायची, गाठीभेटी, चर्चा, संवाद व्हायचे. आता एकविसाव्या शतकात एकत्र येऊन संवाद साधणं, पुस्तकं वाचणं हे सगळं बंद झालेलं आहे. समाज माध्यमांचा वाढता प्रचार आणि प्रसार यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आहे. यासाठी पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या तिन्ही घटकांनी आपली मुलं समाज माध्यमांपासून थोडी दूर कशी राहतील यासाठी दक्षता घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सेवानिवृत्त पोलीस महासंचालक चंद्रकांत कुंभार यांनी केले. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन व निरोप समारंभ असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. सेवानिवृत्त प्राध्यापक दीनानाथ सुंगारे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यालयाचे माजी विद्यार्थी, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार दीपक दादासाहेब अंकलकोपे यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. मंगळवेढा येथील प्रसिद्ध साहित्यिक गोरक्ष विजयकुमार जाधव, बेडग गटाचे केंद्रप्रमुख विजय नागरगोजे, विद्यालयाच्या स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य संभाजीआबा पाटील, संभाजीराजे पाटील, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब बुरशे, स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य रावसाहेब जिन्नाप्पा दाडीबुडे, समर्थ प्राथमिक आश्रमशाळा बेडगचे मुख्याध्यापक बाळासाहेब लिंबिकाई, विद्यालयाच्या विविध समित्यांचे सदस्य, पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सध्याच्या जीवघेण्या स्पर्धेचा हिस्सा न होता नोकरीच्या मागे न लागता व्यावसायिक शिक्षण घ्यावे, असे आवाहन बेडग ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी अध्यक्षस्थानावरून केले. श्रेया शेळके, आविष्कार घोरपडे, पियुषा किनिंगे, अमृता खरात, प्राची आवटी, स्नेहल संकुनट्टे, ऋतुराज नागरगोजे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. उपशिक्षक सुरेंद्र गायकवाड आणि रेखा आडके यांनी देखील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
स्वर्गीय
विद्यालयाचे मुख्याध्यापक अँथनी डिसोझा यांनी प्रास्ताविक केले.
बसू मोहिते यांना माझ्या मनाची भावना व्यक्त करून, स्मृतीचं आठवण करून मी दोन शब्द बोलतो.
पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे यांनी स्वागत केले. हणमंत म्हेत्रे यांनी प्रमुख अतिथींचा परिचय करून दिला.
बराच वेळ झाला
सूत्रसंचलन सरिता माने पाटील यांनी केले आणि आभार गीता म्हेत्रे यांनी मानले.
मला येऊन पण इथं जवळजवळ दीड तास, तीन तास झाला. इथं येऊन बसून नुसतंच ऐकून जायचं नाही, काहीतरी विद्यार्थ्यांना.